माझंच नाटक मला जर माझ्या ॲपवर सापडलं नाही बुकिंग प्लॅटफॉर्मवर, तर मग सामान्य प्रेक्षकांना कसं सापडेल? दोन चार नावं सुचली होती, पण मला हे तिकिटालय हे जास्त आवडलं. सुरांचं ज्ञान असणं वेगळं आणि असलेलं ज्ञान इम्प्लिमेंट करणं वेगळं. हा जो प्लॅटफॉर्म आहे, हा प्लॅटफॉर्म आपल्याला सतत काही ना काहीतरी शिकवत असतो.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मराठी भाषा गौरव दिन आहे आणि याच निमित्ताने एक नवं ॲप सुरू झालंय, तिकिटालय या ॲपचं नाव आहे. आणि prashant damle सर, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. काय सांगाल या ॲपबद्दल?
जगभरातील सगळ्या तमाम मराठी जनांना मराठी भाषेच्या शुभेच्छा. आणि आज या मराठी भाषेच्या निमित्ताने, दिनानिमित्ताने तिकिटालय हे एक नवीन ॲप आम्ही लॉन्च केलेलं आहे. त्याचं उद्घाटन आत्ताच राजसाहेबांच्या हस्ते झालेलं आहे. आणि मुळात हे ॲप का करावंसं वाटलं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कोविडनंतरच्या काळात आपल्याकडे बुकिंग प्लॅटफॉर्म्स खूप आहेत. तर कोविडनंतरच्या काळात या सगळ्या बुकिंग प्लॅटफॉर्म्सवर खूप गर्दी झाली. इतर भाषिक म्हणजे हिंदी आहे, इंग्लिश आहे, गुजराती आहे, कन्नड आहे, तमिळ, सगळ्या भाषांची गर्दी झाली. त्यामुळे मराठी नाटक हरवलं आहे. त्यामुळे आम्हाला गेले 5-6 महिने आम्ही हैराण होतो. म्हणजे माझंच नाटक मला जर माझ्या ॲपवर सापडलं नाही बुकिंग प्लॅटफॉर्मवर, तर मग सामान्य प्रेक्षकांना कसं सापडेल? हा एक विचार आला आणि म्हणून आम्ही ही संकल्पना मनात घेतली की आपण हे तिकिटालय हे ॲप करायचं आणि तोडीस तोड करायचं, किंबहुना त्याच्या वरचढ करायचं. आणि परमेश्वराच्या कृपेने आज आम्ही सक्सेसफुल झालेलो आहोत. तर रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, तिकिटालय हे पटकन प्ले स्टोअरमध्ये जायचं, अँड्रॉईडला पण आहे, iOSला पण आहे. तिकिटालय डाउनलोड करा आणि आपण खेळायला सुरुवात करू.
सर, हे नाव थोडं युनिक आहे, तिकिटालय हे नाव कसं सुचलं आणि काय सांगाल याबद्दल?
नाही, दोन चार नावं सुचली होती, पण मला हे तिकिटालय हे जास्त आवडलं. ते तिकीट आलंय असं सुद्धा असतं, तिकिटालय आणि तिकीट आलंय दोन्ही आहे त्याचा अर्थ. त्यामुळे हे जास्त मला आवडलं आम्हाला.
सर, आत्ता तुम्ही इथे उभे आहात, एक नवीन ॲप आहे आणि रंगभूमीची सेवा तुम्ही अखंड करत आहात. तो पहिला दिवस आज आठवतोय जेव्हा तुम्ही रंगभूमीवर परफॉर्म केलं होतं आणि आत्ताचा दिवस, काय सांगाल याबद्दल?
नाही, टप्प्याटप्प्याने सुधार होतो.
तो दिवस आज आठवतोय?
<laughs> हो, ऑफकोर्स आठवतो. 3 फेब्रुवारी 1983 साहित्य संघात माझा प्रयोग होता, टुरटूर. तो पहिला माझा प्रयोग होता आणि मजा होती. शिकण्याचे दिवस होते, आजही शिकण्याचे दिवस आहेत. आणि ही मराठी रंगभूमी किंवा हे जे 40 बाय 40चं जे हा जो प्लॅटफॉर्म आहे, हा प्लॅटफॉर्म आपल्याला सतत काही ना काहीतरी शिकवत असतो. काय करायचं आणि काय करायचं नाही याचं शिक्षण आपल्याला इथे मिळतं. कोणाशी कसं बोलायचं, कुठल्या पट्टीत बोलायचं हेही शिक्षण इथं मिळतं. कारण मुळात सुरांचं ज्ञान असणं वेगळं आणि असलेलं ज्ञान इम्प्लिमेंट करणं वेगळं असं मला वाटतं.
सर, आता जे हे तिकिटालय ॲप आलंय, असं म्हणजे आत्ता असं वाटतंय का की प्रत्येक तरुणाला जाणीव व्हावी अशी की प्रत्येकाने नाटक बघावं किंवा या ॲपचा उपयोग करावा आणि हाच दृष्टिकोन आहे या ॲपचा, काय सांगाल?
हां, अगदीच अगदीच अगदीच. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आपल्या 13-14 कोटी लोकसंख्या आहे महाराष्ट्राची, त्यातले जवळजवळ 2.5 ते 3 कोटी लोक हे नाट्यरसिक आहेत किंवा करमणूक त्यांना आवडते, मराठीतली करमणूक आवडते. फक्त मराठी नाटक नाही, मराठी चित्रपट आहे, मराठी गाण्यांचे कार्यक्रम आहेत. तर 2.5-3 कोटी लोकं आहेत, त्या सगळ्यांनी हे डाउनलोड केलं आहे तर इकडे तिकडे कुठे बघायला लागणार नाही त्यांना.
धन्यवाद सर आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.